मी म्हटलं अद्वैत एवढा वेळ शांत कसा, तर अद्वैतचा काय उद्योग चाललाय बघा. काय केलंस तू हे बाळा? जय बाप्पा करतो. आता काय करायचं? माझ्या कपड्यांना नको लावू. झालं तुझा जय बाप्पा करून? होय रे. हे काय असं अद्वैत बाळा? होय पिल्ल्या, बघू दे इकडे बघ. डोळ्याला बिळ्याला कुठं कुठं लावलंय तू शुनू? डोळ्यात गेलं तर? आणि हे काय केलंय कपड्यांना? हे काय केलं? काय केलं तू हे? तुला फटके पाहिजे? तुला फटके पाहिजे नाहीत का मला सांग. मी काम करते आतमध्ये, भांडी घासते आणि म्हटलं अद्वैत एवढा शांत कसा एवढा वेळ? तर अद्वैतचा इथे हा उद्योग चाललेला. हा अद्वैत, इकडे बघा, काय करत होता तू? काय करत होता? जय बाप्पा करत होता? हा सोनू, होय, जय बाप्पा करत होता बोलला की लगेच देवाकडे जातो. बाद झालं, बाद झालं. कसं केलं तू आदू हे? शी झालं सोनू सगळं. काय झालं तिथं? शी झालं ना? काय शी? ठेवून दे, चल ते आता बंद करा नीट. बंद कर आधी, बंद कर, झाकण लावते. आघाव थांब मी देते. ते बघ सांडवलं इथं पण कुंकू. काय नको सांगू मला आता, मी तुला आंघोळच नाही घालणार आहे. काय आता मम्मा आंघोळ नाही घालणार. अरे आणि हे कशाला घेतलेलं होय रे अद्वैत? इथे ना पुसायचा कपडा वगैरे आणून त्याचा चालला होता चांगला कार्यक्रम. आणि केवढा बघा सोप्याचं सगळं घाण करून ठेवलंय. मुलं जर लहान असतील आणि ती शांत बसलेली असतील आपण नसताना, तर समजून जायचं काहीतरी कार्यक्रम चालू आहे, जसा की इथे चालला होता. हो ना?
तुला फटके दिले पाहिजे बाबांनी. हा मार देणार आहेत आता, थांब जरा, उठू दे बाबांना, थांब. मी किचनमध्ये काम करते, मी म्हटलं अद्वैत एवढा शांत कसा बसलाय. त्यात तो कपडा घेऊन आलेला मी पाहिलेलं, पण मला वाटलं पाणी सांडवलं की काय, कारण की मी त्याला जस्ट आधी पाणी दिलेलं, तर मला वाटलं ते सांडलंय म्हणून पुसायला घेऊन चाललंय की काय. आणि मग नंतर ना थोड्या वेळाने येऊन त्याला आवाज दिला तर तो काहीच बोलला नाही तरीसुद्धा, म्हणून मग मी डोकवलं तिथनं, तर त्याचा हा उद्योग चाललेला. आता कपड्यांना लावू नको मम्माच्या, काय आता असंच राहायचं दिवसभर, ठीक आहे ना? ठीक आहे का? काय बोलतीये मी? ए काय केलं तू हे? मजा वाटते तुला सगळी? फटके हवेत? त्याला काय फरकच पडत नाही ओरडलं तरी. आगाऊ अशा मार दिला पाहिजे ना, अशा धप्पाक दिला पाहिजे नाही. काय तू केलं ना ते? कोणी केलं? तू का दादानी? हे कोणी केलं? तू केलं का दादानी केलं? कोणी केलं? आरू हे कोणी केलं इथं? हे
हे आधुनिक
आदूनी नाही केलं, खरं बोल.
आधुनिक केलं.
तो म्हणतो दादानी केलं.
मी नाही केलं.
तो तर सांगतोय दादानी केलं.
मी नाही केलं.
मग कोणी केलं?
काय माहिती.
अभ्यास झाला?
हा झाला.
कितीपर्यंत लिहिलं?
3 0 1.
13 30 पर्यंत लिहिले स्पेलिंग?
हा.
दादा अभ्यास करतोय आणि हे पोर असा उद्योग करतोय एक एक. बाय करा चला सगळ्यांना बाय करा.
Bye bye.
तुम्ही असं केलंय का कधी ते विचार? सगळ्या फ्रेंड्सला विचार, तुम्ही असं कधी केलंय का जसं मी करतो तसं? हां, अशा जय बाप्पाचे कुंकू घेऊन कोणी खेळलंय का विचार. कोण कोण असं करतं पटापट कमेंट करून सांगा. हां चला बाय करा. बाय. प्लँकीस द्या. अरे बापरे. आणि हे सगळं केल्याबद्दल क्लॅप क्लॅप करा. आणि आता मम्मा ओरडली म्हणून सॉरी बोला. सॉरी. परत असं नाही करणार. तू बोल, नाही करणार परत असं. बोला वेडा. चला आता बाथरूममध्ये.